शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
मोरांच्या नृत्याचे मनमोहक दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद. लोणार अभयारण्यात वन्यजीव मित्र कापुरेंनी कॅमेऱ्यात कैद केले विलोभनीय दृश्य. मोर हा फक्त राष्ट्रीय पक्षीच नाही, तर मोरावर अनेक गाणे, कविता, साहित्य आजपर्यंत हिंदी मराठी चित्रपट सृष्टीत बनवले आहे. प्रेम आणि शृंगार याचे प्रतीक असलेले मोराचे नृत्य सगळ्यांचे मनोभावक ठरले आहे. पावसाळा सुरू झाल्यावर मोर भावविभोर होऊन नृत्य करीत असतात. असेच एक दुर्मिळ मोरांचे विलोभनीय नृत्य लोणार अभयारण्यात वन्यजीव मित्र सचिन कापुरे यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जगविख्यात लोणार येथे सरोवराच्या पायथ्याशी शेकडो एकरचे जंगल आहे, ज्याला शासनाने अभयारण्याचा दर्जा दिला आहे. याच अभयारण्यामध्ये शेकडो मोरांचे निवासस्थान असून हे अभयारण्य मोरांचे अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे. पावसाळा सुरू झाला की इथे जंगलात मोर आपला डौलदार पिसारा फुलवून मनमोहकपणे नाचतात व जीवनसृष्टीतील सुंदरता आणि मोहकतेचे अनोखे दर्शन घडवतात.
लोणार सरोवराच्या काठावरील धारातीर्थ मंदिर जे आहे तिथूनही आपल्याला या लोणाराच्या मोरांचं दर्शन होतं. काल सकाळी आम्ही यांचे व्हिडिओ फोटो हे धारातीर्थ मंदिराजवळून घेतले व आज सकाळी नऊ जुलैला आपण मो लोणार सरोवराच्या मागच्या साईडची रिम जी आहे तिथे असंख्य मोरांचे हे नृत्य बघितलेले आहे.